ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
दादाजी, एकाने विचारलंय, घरातून निघताना आम्ही दादाजींचं पंचक म्हणतो आणि परत आल्यावर देखील पंचक म्हणतो, चालेल ना तसं प्रॅक्टिस केलं तर?
हो हो, पण परत जा परत येताना देखील दादांचं नाव घ्यायचं मनातल्या मनात. जाताना येतानाच फक्त नाव घ्यायचं असं नाही, केव्हाही दादांचं नाव घ्यायचं.
आणि दादाजी, नामस्मरण जे आहे त्याचं महत्त्व काय हे देखील सांग.
ते महत्त्व तुम्हालाच कळेल. नावाचं दादांचं ओम श्री सर्वंश नमः म्हणा, तुम्हालाच ते कळायला लागेल काय केलं काय होते. जसं घरात सांगितलं श्रीखंड घालावर, श्रीखंड कोण आहे तुम्हाला ते खाल्ल्यावर कळणार, तसं सांगायचं तर मनातल्या मनात कळ, मग कळेल तुम्हाला ते.
दादाजी, आता इन जनरल जे व्यवहारात आपण फिरतो, बाहेर सगळं चालू आहे त्याच्यामध्ये फिरतो, तेव्हा आपल्याला येणारे प्रश्न डोक्यात की खरंच मानवी मनावर व शरीरावर ग्रहतारांचा प्रभाव आहे का?
हं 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 कशाचा काय?
ग्रहतारे म्हणजे म्हणतात ना साडेसाती किंवा मग गुरुची वक्रदृष्टी अँड ऑल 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 सगळं.
मला त्याच्याबद्दल काहीही माहीत नाही, ग्रहताऱ्यांचा काय. कारण एक तुम्हाला सांगतो, काल ते चंद्रावर गेले, त्याच्यानंतर मी स्वतः टी व्हीवर होती कुठे ती ह्याच्या उत्तर प्रदेशची कुठे ती टीम होती, ते की त्याने त्या व्यक्ती येऊ नये म्हणून ते काहीतरी मंत्र वगैरे म्हटलं होतं त्या टीमने उत्तर प्रदेश, कारण ते पडेल, ते रशियाचं पडलं पण ह्याचं पडू नये म्हणून त्यांनी त्या कोणी उत्तर प्रदेशमध्ये त्यांची टीम होती, त्या टीमने हे केलं म्हणून ते पडलं नाही. त्यामुळे मला ह्याच्यात काही बोलता येणार नाही. मी तुम्हाला एकदा सांगितलं, ताराने सूर्य तुमच्या आगाविरुद्ध असेल तरी स्तोत्र वाचा, ताऱ्याचा प्रश्न नाही, स्तोत्र वाचायचं हे करा, कळलं? जा पुढं.
म्हणजे सद्गुरूंनी संपूर्णपणे आपली जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांचे
संपूर्ण जबाबदारी तुम्हाला ते तारे पडत काय तुम्हाला काही होणार नाही. मी सांगितलं आता लोक बरेच लोक गाडीत पडतात, तुम्हाला सांगतो मुंबई रस्ता मुंबई गोवा नेहमी ॲक्सिडेंट होतात. दादाजी माणूस, दादांच्या माणसांचा गाडीला ॲक्सिडेंट नाही, दादांनी लिहून दिलं आहे, लिहून ते सांगितलं मा दादाजींचं नाव तर सद्गुरू त्या गाडीला ॲक्सिडेंट होणार नाही, बाकीच्या गाडीला ॲक्सिडेंट बरोबर झालेले आहे. सांगा
दादाजी, अंबरीशला काहीतरी विचारायचं आहे. आवाज.
सांगा सांगा.
काय झालं बाबा, त्याचं बंद पडलं काय त्याचं बोलत मनात काहीतरी आलं त्याच्या.
नाही, ठीक आहे.
काय बोल.
नमो नमः दादाजी, माझं नाव अंबरीश बावकर.
हां,
दादाजी, मला विचारायचं होतं की आपण जेव्हा पंचक बोलायच्या आधी बोलतो की तुळश तुळशीविला पुष्पांजली श्री सद्गुरू चरणी समर्पयामी, त्याचा अर्थ मला दादाजी हे विचारायचं होतं.
काय ते काय ते काय काय
दादाजी, आपण मंत्रपुष्पांजली जे म्हणतो, आरती झाली की आपण कर्पूर गौरम होतं आणि त्याच्यानंतर आपण म्हणतो की मंत्रपुष्पांजली सद्गुरुचरणी समर्पयामी, तर ते समर्पयामी आपण म्हणतो, तर त्याचा अर्थ काय?
बरं बरं मग
आणि दादाजी
कारण इथे आम्ही देतो sadguru, आम्ही जे काय करतो तुझ्या पायावर समर्पित करतो, अर्पित करतो. काय जे करतो तुझ्या पायावर अर्पित करतो, आमचं काही नाही, सगळं आम्ही तुझं अर्पित करतो. आम्ही तुझेच, कळलं, आम्ही तुझेच.
आणि मग दादाजी आपण म्हणतो की फुलां म्हणजे जी काही फुलं आपण सद्गुरुचरणी अर्पित करतो ती आपली दुःख आणि आपलं जे काही वेदना आहेत किंवा प्रश्न,
ते घेतलं असं ते ते कायदा लागू नको, तू फक्त तुझं कर, ते काय करतं ते बघायचं. तू तुझं काम कर, ते त्यांचं काम करणार. त्यांचं काम काय ते तुला काय माहीत आहे का की आता जाता कुठे ॲक्सिडेंट होईल काय आहे, तो ते ते नाहीसं करणार.
अजून काही विचारायचं?
ते काय करणार बोलायला काय, तू फक्त तुझं काम कर, आम्ही तुला हे करतो. पुढे बघ, तुला एक गमत सांगतो, तुम्हाला तुलाही सगळ्यांना. या मुलीनी मला माहीत नाही खरं, पण हा प्रकार काय आहे काय काही माहिती नाही, मग ठेवला तर ठेव प्रकट. काल मला पण भाषण विषय बघायचा, चांगलं करा, कारण माझ्यामध्ये जर चांगलं मत व्हावं. मी भाषण कुठलं करणार, मला आल्यावर कोणते बोलणार, हे बोलणार, ते बोलणार, काही बोलणार. तर आताचा प्रोग्राम मला तरी वाटते सा चांगला झाला, लोक आले, बोलले, बस. आणि एकदम संवादात्मक, इथं कोणी मोठं आहे मोठं बोलले असं काही नाही. म्हणून मन साफ सारं माफ. पूजा करताय तुम्ही, आपोआप होते ते.
आणि दादाजी एक विचारायचं होतं, आणि एक विचारायचं होतं दादाजी.
काय शंभर एक कशाला?
नाही दादाजी, आता असं आता वय वाढत चाललं आहे, जसं दादाजी आता
हो, बोल, विचार विचार बिंदास विचार.
नाही दादाजी, आता दादाजी माझं कॉलेज आहे आणि आता करिअर म्हणजे हां
करिअरकडे सुरुवात होणार आहे,
पण हा बावकरचा मुलगा काय, हा बावकरचा मुलगा हा
हो दादाजी, हो दादाजी. तर दादाजी जे करिअरचं टेन्शन यायला लागतं की आता कॉलेज संपलं, आता कॉलेजनंतर जे पुढे काय, आणि तुम्ही बोललात की हे करायचं, पण त्याचं खूप टेन्शन येतं आणि
पुढे काय?
तुला एकच सांगतो, तुला एकच सांगतो, तू स्तोत्र वाच, ते दादाच्या बरोबर काय पुढे काय ते करतील.
भीती वाटते.
तो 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 मनापासून वाचलं पाहिजे, मनापासून.
दादाजी दादाजी हा प्रश्न असा झाला आहे ना की दादाजी, जे मी सुरुवातीला म्हटलं की व्यवहारी जगातल्या आम्ही आया, आम्ही नाही दादाजी, आम्ही हेच मुलांना शिकवलं आहे की तू तुझ्या पायावरती व्यवस्थित उभा राहायला पाहिजे, तुझ्याकडे चांगलं शिक्षण झालं पाहिजे, तुला चांगली जॉब लागली पाहिजे.
मी मी काही बोलत नाही मनातलं. तो तो वाच, तू फक्त स्तोत्र दररोज वाच, ते आपोआप बघणार.
आणि दादाजी ह्या सगळ्या गोष्टींची ही भीती म्हणजे थोडक्यात म्हणजे आता पुढे मी सर्वाईव्ह कसं करणार आणि पैसे कसे माझ्याकडे येतील आणि मला लागणारे खर्च आणि रोजचे गोष्टी कशा होणार?
मी बाकीचं तुला तुला जर सगळे जे प्रश्न असतील ते सुद्धा तो तो वाच, बाकी दुसरं काही नाही. आणि हे आईवडिलांच्या पाया पडतच नसतील, विचारतो का पडतो काय
नाही, तो पडतो आई वडिलांना पाया.
कधी, मग त्याचा पाय दुखत नाही आहे. बाबा दररोज बघतो, बाबाचा पाय दुखला पाहिजे, तुझा हात पायाचा लावला बापाच्या पायाला, तो पाय दुखतोच बघतो.
आता ते बावकरांना विचारावं लागेल
आज आज पायाला आज हात लाव, उद्या तो पाय दगड होतो माझ्याकडे बघ तुझा बाप, जाऊ दे <laughs> ये इकडे ये. दररोज तो तो वाच, तुला कसली काळजी नाही. दररोज तो तो वाच सकाळी उठून आणि आईवडिलांच्या पाया पड, आईवडिलांच्या पाया एकदा नाही पडला होता.
पडतो दादाजी सकाळी.
केव्हा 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 काय खोटं सांगतोय, खोटं सकाळी उठून तो बाप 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 सकाळी असतं का बाप सकाळची
केव्हा पडतो टायमिंग, म्हणजे आरती झाल्यावरती किंवा मग दिवसभरात कधीही.
सकाळी उठून पाया पडायला स्तोत्र वाचायचं आणि मला सांग. आणि दाढी बिडी कशाला ठेवली यांनी?
दादाजी ती आजकालचा ट्रेंड आहे, फॅशन आहे ती, त्याच्यामुळे थोडंफार तसं राहावं लागतं.
बरं बरं ठेव. हा मौकाला किती वस्तू आणि किती येतो आणि
दादा वीस वर्षाचा होईल दादाजी, वीस वर्षाचा होईल.
वीस वर्षाचा झाला.
आणखी दुसरा भाऊ आहे तर
नाही, बहीण आहे दादा.
हो, विचार ना पूजा, काय ऑल युअर्स.
ती कुठे आली आहे तिकडे,
ती कोरियाला आहे दादाजी, साऊथ कोरियाला पी एच डी.
तुम्ही चांगलं होणार हा माझ्या बाळाचं.
खूप भीती वाटते दादा.
कसली भीती वाटते, कसली भीती वाटते? मी आहे इथं, कसली भीती वाटते मला सांग.
नाही
हा
असं मोठं होतं दादाजी, भीती वाटते की कसं काय होईल.
काही भीती वाटते तो तर दररोज वाच आणि मला जर फोन कर, त्याला सांग फोन करा काय होतं मी बघतो तुझा.
नक्की.
काही होतं मी घेतो, काहीच काही भीती बाळगू काय करतो. आधी किती वेळा येतो
लास्ट.
वाच वाच बाप आलाय काय आई
दादाजी आज कोणालाच आई वडिलांना नव्हतं बोलवलेलं, फक्त मुलांनी आपल्याशी प्रेमाचं संबंध.
आई बाबा कशा तुझ्या मी खोटं तुझ्या वडिलांच्या मला इतकं सगळं की सांगतो तुझ्या वडिलांना मी खोटं कळलं, आईचं काही कळलंच नाही सद्गुरू चोपड काही कळलं नाही मला. वडिलांनी ते इतकंच कळलं की सांगतो मी, त्यामुळे त्याच्या ते शाप लागेल त्याला देवा सांगतो शाप नाही म्हणजे त्याला ते शाप वडील येतो येणारच नाही. इतकं वडिलांनी मला सांगितलं, काय सांगितलं तू आता काळजी करू नकोस, की तू वडिलांच्या माझा आहे. मग काय होते तुला? तू वाच, दररोज वाचायला मला सांग. पाच दिवसांनी मला ते सांग. दररोज वाचायला सांगते चांडाळाला. तू वाचतोस हे चांडाळा किंवा
दाजी, तो महात्म्य पण वाचन करतो.
एकदाच तो तो पाच दिवस वाच आणि मला सांग, मला फोन कर. झालं, जा. मग मी बघतो तुझं काय काय वाईट आहे काय बघ. काय शिक किती आहेस तू आता?
लास्ट बी एम करतो last.
ये.
B M mass media mass media mass media mass media करतो दादाजी.
Mass media.
ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.